प्रतिपूर्ती. प्रतिपूर्ती हा शब्द फारसा परिचित नाही, पण कुठलंही नातं टिकवायचं असेल तर प्रतिपूर्ती किंवा रेसिप्रोकेशन आवश्यकच आहे. मी त्याच्यासाठी इतकं केलं, त्यानं काय केलं माझ्यासाठी, ही अशी वाक्य आपण नेहमीच ऐकतो. प्रतिपूर्ती किंवा रेसिप्रोकेशनचा अभाव हेच त्याचं खरं कारण आहे. समाजामध्ये राहत असताना नातेसंबंध जपताना एकमेकांसाठी काही ना काही करावं लागतं, त्याशिवाय नाती टिकूच शकत नाहीत. हे काहीतरी करणं म्हणजेच प्रतिपूर्ती. अर्थात याचा अर्थ दरवेळेला कुठलं तरी काम करणं असा नाही, तर त्या व्यक्तीशी चांगलं वागणं, चांगलं बोलणं, शब्दातून धीर देणं अशा स्वरूपातही प्रतिपूर्ती असू शकते. माणूस जसजसा प्रगती करू लागला तसतसा त्याच्यातला मीपणा वाढायला लागला. आपल्या माणसाचा वापर करून घेणंसुद्धा त्याला कळलं. समाजात धूर्त कपटी माणसं जशी आहेत तशी साधीभोळी देवमाणसंसुद्धा अजूनही आहेत. अशा लोकांचा मग पद्धतशीरपणे नात्यांमध्ये वापर होऊ लागला. गोडगोड बोलून आपली कामं साधण्यापुरता त्या व्यक्तीचा उपयोग केला जाऊ लागला. नाती सांभाळायची तर जाऊ द्या, विसरून जाऊया या शब्दांचा पद्धतशीरपणे वापर होऊ लागला. पण कुठेतरी कधीतरी एक वेळ येतेच, त्यावेळी केलेल्या कामाच्या पोचपावतीची अपेक्षा केली जाते. जाऊ देचा कधीतरी कंटाळा येतो. एकतर्फी नाती टिकवण्याचे अथक प्रयत्न अखेर निष्फळच होतात आणि एक ना एक दिवस नाती दुभंगतात. म्हणूनच नात्यांमध्ये प्रतिपूर्तीला महत्त्व आहेच. प्रतिपूर्ती ही प्रत्येक वेळी मोठमोठ्या गिफ्ट्स देऊनच होते असं नाही. आपलेपणा, आत्मीयता या गोष्टींची किंमत करताच येत नसते. वृद्ध सासू सासऱ्यांची सेवा करणाऱ्या सुनेला तू आमच्यासाठी खूप करतेस ग असं म्हणणं, तिच्या सेवेची पावती देणं ही सुद्धा प्रतिपूर्तीच आहे. म्हातारपणात कुठलीही शारीरिक मदत शक्य नसते, पण मुलाला आणि सुनेला आम्ही घरी थांबतो, तुम्ही दोघं निश्चिंत मनानं बाहेर जा, अशा आश्वासक शब्दांना सुद्धा प्रतिपूर्ती होत असते. परदेशात राहणाऱ्या भावानं भारतात राहणाऱ्या आणि वेळोवेळी आईवडिलांच्या मदतीला धावून जाणाऱ्या बहिणीला किंवा भावाला तू आहेस म्हणून मला आईबाबांची काळजी नाही हे म्हणणं म्हणजे एक प्रकारे प्रतिपूर्तीच आहे.
सुखात आणि दुःखातही माणसाला आपल्या माणसाची गरज असतेच. नाती टिकवणं ही जरी काळाची गरज असली तरी प्रतिपूर्तीचा अभाव असेल तर नात्यांमध्ये तणाव निर्माण होतोच. एकतर्फी नाती कधीच टिकू शकत नाहीत. सहानुभूती आणि सांत्वनाचे फक्त दोन शब्दही दुःखाच्या काळात मनाच्या जखमेवर फुंकर घालून जखम भरण्याचं काम करतात. ज्याला दुःखाच्या दिवसातलं आपल्या माणसांचं महत्त्व कळलं त्याला प्रतिपूर्ती कळली असंच म्हणावं लागेल. लेखकाचं नाव माहीत नाही. ही पोस्ट ऋषिकेश आयाचित यांच्या सौजन्यानं प्राप्त झाली. त्यांचा मोबाईल नंबर 9226880729. अभिवाचक दत्ता सरदेशमुख.